दोन ते तीन दिवस मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं आहे नदीला. त्यानंतर रस्त्यावरनं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहत आहे. चिपळूणमध्ये आपण बघितलं तर नाईक कंपनी असेल, त्यानंतर इतर काही रोड आहे, त्या रोडवरनं सु खूप मोठ्या प्रमाणावरती पाणी वाहत आहे. आपण बघितलं तर ह्या रोडवरती खूप मोठ्यावरनं मोठ्या प्रमाणावरती पाणी जात आहे आणि जर रस्त्यावरती जी माती आहे ती मातीसुद्धा बरीचशी खाली वाहून गेली आहे. चिपळूणमधील जी बाजारपेठ आहे तिथे नाईक कंपनी जो पूल आहे त्या पुलावर जी दृश्य आहेत आपण बघितलं तर एवढ्या मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो, त्यामुळे वाशिष्ठी नदीचं पाणी वाढलं आहे आणि जे पाणी आहे ते नाईक कंपनीच्या पुलाला सुद्धा टेकलं आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती सध्या आता कोकणामध्ये guhagar चिपळूणमध्ये पाऊस चालू आहे.
मुसळधार पाऊस चालू आहे. आता मी रस्त्याने ज्या वेळेला येत होतो ना तो खूप मोठ्या प्रमाणावरती झाडाच्या फांद्या वगैरे पानं वगैरे पूर्ण रस्त्याला पडले. आणि ही जी नदी आहे म्हणजे आमची जी बाग आहे त्या बागेच्या खालच्या बाजूलाच नदी आहे, तिला बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावरती पाणी आलं आहे आणि पाणी सुद्धा पूर्ण गढूळ आहे. हे गढूळ पाण्यावरनं अंदाज येईल की तुम्हाला किती मोठ्या प्रमाणावरती रात्री पाऊस पडत होता आणि सर्व आजूबाजूचं पाणी आहे, मातीचं पाणी ते जेव्हा नदीला येऊन मिळतं त्यावेळेला अशा प्रकारे पूर्ण पाण्याचा कलर चेंज होतो, पूर्ण पाणी गढूळ होऊन जातं. पाठच्या साईडला तिथं छोटंसं धरण आहे, त्या धरणाचा जो बांध आहे तो बांध सुद्धा दिसत नाही, त्याच्यावरून पूर्ण बघितलं तर पाणी वाहत आहे.